मागे घेण्यात येणाऱ्या वाहनाचा धक्का लागून पाण्याचे टँकर अंगावर पडल्याने डोक्याचा चेंदामेंदा होऊन एक मजूर जागीच गतप्राण झाल्याची घटना आर्णी तालुक्यातील शिरपूर येथे तीन मार्चला दुपारी घडली. धर्मेंद्र चव्हाण वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश असे मृतक मजुराचे नाव आहे. सदर मजूर आपल्या इतर मजूर सहकाऱ्यासह कामाच्या ठिकाणी दुपारचे जेवण करीत असताना वाहन चालकाने निष्काळजीपणे वाहन मागे घेतल्याने दुर्घटना घडल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी आर्णी पोलीस ठाण्यात सूर्यपाल भूकल चव्हाण, देवरिया, उत्तर प्रदेश याने तीन मार्चला दिलेल्या फिर्यादीवरून आर्णी पोलिसांनी कमलेश ब्रिजलाल लोधी, शिवपुरी, मध्य प्रदेश व रामसिंग वृंदावन लोधी यांच्यावर कलम तीनशे चार अ चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले आहे. वाहन क्रमांक आर जे चौवेचाळीस ई ए शून्य एक पाच सात रिव्हर्स गिअरमध्ये मागे घेताना पाण्याच्या टँकरला जोरदार धक्का बसला व लोखंडी वजनदार टँकर मजुरावर उलटल्याने डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा होऊन तडफडून त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेचा अधिक तपास आर्णी पोलीस करीत आहेत. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.